अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची आपल्या आयुष्यात काही ना काही इच्छा ही नक्कीच असते. बऱ्याच वेळा ती इच्छा सतत अपूर्ण राहते. एखादी अशी इच्छा असेल की तुमचं स्वतःचं घर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, स्वतःची गाडी घ्यावी असं तुम्हाला वाटत असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा धन संपत्ती यांचा लाभ असेल, कुठलीही अशी इच्छा जी काही केल्या सतत अपूर्ण राहत आहे, अशी एखादी इच्छा कितीही काही केलं तरी ती पूर्णच होत नाहीये. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. फक्त रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या कपाळाला फक्त तुमचा हात स्पर्श करून तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, ती करायची आहे. ही छोटीशी सेवा रात्री झोपण्यापूर्वी सलग 21 दिवस जर तुम्ही केली, लक्षात ठेवा, तुमचं कितीही कठीण असणारं काम, वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असणारी तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपला हा जो कपाळाचा उंचवटा, हा जो भाग आहे, हा गुरु, शुक्र आणि बुध ग्रहाशी निगडीत आहे. ज्याचा बुध ग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याची बुद्धी तल्लख असते. ज्याचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्याचे धनासंदर्भात असणारी जी काही कामं, अडथळे असतील किंवा पैशांसंदर्भात काही असेल तर ते चुटकीसारखं सुटतं. आणि ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याच्याकडे अट्रॅक्शन पॉवर खूप जास्त असते. ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ज्या आहेत ना त्या त्वरित पूर्ण होतात. म्हणून जेव्हा या उंचवट्यावरती तुम्ही तुमच्या हाताची बोटं ठेवाल तेव्हा तुमचा बुध, तुमचा गुरु आणि तुमचा शुक्र तीनही ग्रहांची साथ मिळेल. आणि या तीनही ग्रहांच्या युतीमुळे त्यांचा एक वेगळा संयोग तुमच्या आयुष्यात निर्माण होईल, ज्यामुळे सलग 21 दिवस ही एकच क्रिया केल्याने तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपण धार्मिक कार्य करतो, उपासना करतो, पूजा करतो, व्रत वैकल्य सगळं करतो, पण हे सगळं करूनही आपल्याला लाभ होताना दिसत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपण हे सगळं काही करून थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे आपल्याकडनं आपली इच्छा व्यक्त करून घेतात आणि इच्छा व्यक्त केलेली जी काही असेल ती क्षणात पूर्ण करून देतात. यामध्ये पॉझिटिव्ह असणं बघा खूप महत्त्वाचं असतं. कुठल्या प्रकारचा खर्च नाही, काहीच नाही, फक्त पॉझिटिव्ह राहा. आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे <coughs> हा उपाय कुठल्याही दिवसापासून, आज उद्या परवा, जेव्हा तुम्हाला सुलभ वाटेल, मासिक धर्म सुतकाळ कुठल्याही प्रकारचा काहीच नियम नाही, काहीच नाही. फक्त तुम्हाला एक छान दिवस निवडायचा आहे आणि तिथून सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्ही 8 दिवस तुमच्या माहेरी आहात, त्याच्या पुढचे 4 दिवस बाहेर कुठेतरी गेलेले आहात, अजून 2 दिवस कुठेतरी, 3 दिवस फिरायला गेलेला आहात. कुठेही बसून, कुठेही राहून किंवा कुठेही तुम्ही असलात तरी हा उपाय करू शकता. म्हणजे एकाच जागी असला पाहिजेत असंही काहीच नाही. आता सगळ्यात पहिले रात्रीचं जेवण वगैरे झालं, सगळं काही झालं, जेव्हा तुम्ही झोपायला तुमच्या बेडवरती जा त्यावेळी काय करायचं, मन थोडंसं शांत करायचं, स्वतःला पूर्ण शांत करून घ्यायचं. त्यानंतर ही जी 3 बोटं आहेत बघा, ही जी 3 बोटं आहेत, ही 3 बोटं तुम्हाला अशी ठेवायची आहेत. ही 2 बोटं अशी आणि या पद्धतीने असं, जसं आपण असं छान करतो सेम त्याच पद्धतीने असं छान करायचंय. फक्त ही 3 बोटं या पद्धतीने आणि ही 2 बोटं या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहेत. तुम्हाला तुमचं डोकं हे उशीवरती किंवा बेडवरती असं ठेवायचं आहे. 3 बोटं अशी तुम्ही कपाळाला लावली, ही 3 बोटं अवकाशाकडे असतील. त्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हिटीली म्हणायची आहे. नोकरीसाठी करताय, विवाहासाठी करताय, कर्जमुक्ती कुठल्यासाठीही तुम्ही करत असाल. आता समजा मी नोकरीसाठी करते तर मी म्हणणार मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे, मी खूप खुश आहे, माझा पगार चांगला आहे, धन्यवाद युनिवर्स किंवा thank you universe असं म्हणायचं आहे. किंवा तुम्ही जर विवाहासाठी करताय, माझा विवाह खूप चांगल्या ठिकाणी जुळलेला आहे, माझा पती खूप चांगला आहे, सगळं काही छान आहे, माझ्या मनासारखं झालेलं आहे, thank you universe असं म्हणायचं आहे. जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीली तुम्हाला व्यक्त करायची आहे ही अवकाशाकडे बोटं करून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ह्रीम क्लीम रक्ष रक्ष वश वश स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला बोटं ठेवून बरोबर असा म्हणायचा आहे. 21 वेळा मंत्र म्हणून झाला की ही तीनही बोटं काढायची, तीनही बोटं काढायची आणि त्याच्यानंतर ही दोनही बोटं अशी सोडायची. आता हा जो हात आहे आणि हा जो हात आहे बघा, हा उजवा हात, उजव्या हाताची बोटं घ्यायची, लक्षात ठेवा. आता ही बोटं सोडल्यानंतर हात असे आपल्या हातावरती छान घासायचे. यात जी सकारात्मकता तयार होईल, यात जी ऊर्जा तयार होईल, ती पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती या दोनही हातांमध्ये सामावून जाईल. आता ही शक्ती, ही ऊर्जा तुम्हाला संपूर्ण स्वतःच्या शरीरात पसरवायची आहे. म्हणून तुम्हाला कपाळावर बसून तुमच्या पूर्ण शरीरभर हे पसरवायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल घ्यायचा नाही, त्याच्यानंतर कुणाशी बोलायचं नाही, शांत झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री झोपायला जाल तेव्हा सेम या पद्धतीने बोटं ठेवायची, सांगितलेला मंत्र, पॉझिटिव्हिटीला इच्छा, रात्री झोपायचं. सलग 21 दिवस, सलग 21 दिवस हे केलं तुम्हाला 21व्या दिवशी रिझल्ट येईल. समजा तुमची इच्छा 5 दिवसात, 4 दिवसात, 3 दिवसात, 2 दिवसात पूर्ण झाली तर पुढे करू नका. नंतर पुन्हा वाटलं तुम्हाला एक 8 दिवसात, 10 दिवसात आता माझी ही इच्छा पूर्ण आहे, तर या इच्छेसाठी मी हा उपाय करत आहे किंवा माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, मला करायची आहे, तर तुम्ही करू शकता. पण लक्षात ठेवा, कमीत कमी 21 दिवस तुम्हाला एकाच इच्छेसाठी, रोज एकच इच्छा असली पाहिजे, आज वेगळी उद्या वेगळी असं नाही चालणार. <clears throat> बघा, ही तीनही जी बोटं आहेत, ही तीनही जी बोटं आहेत ही भाग्याची बोटं मानली जातात. ही तीनही बोटं जी आहेत ही गुरुचक्राची बोटं मानली जातात. जेव्हा तुम्ही तुमच्या कपाळावरती ही 3 बोटं अशी ठेवता अवकाशाकडे, तेव्हा गुरुचक्राची जी ताकद आहे ती तुमच्यामध्ये सामावली जाते. आणि ज्याची गुरुचक्राची ताकद ही अत्यंत वाढीस लागते त्याची कितीही कठीण असणारी इच्छा जी आहे ती पूर्ण होत जाते, त्याची इच्छाशक्ती वाढत जाते. आणि जेव्हा इच्छाशक्ती वाढत जाते तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा जी असेल ना ती पटापट पूर्ण व्हायला लागते. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, काहीच खर्च नाही, फक्त मनापासून करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.